आज आपण बघूया टोमॅटो राईस. त्यासाठी लागणारे साहित्य आहे मीठ, कोथिंबीर, लसूण आणि हिरवी मिरचीचे तुकडे, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा आणि मी भात शिजवून घेतलेला आहे. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी आता हिरव्या मिरचीचे तुकडे आणि लसणाचे तुकडे घालणार आहे. ते छान तेलात परतून घेणार आहे. 2 मिनिट ते छान तेलात परतून घेणार आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये कांदा घालते आणि कांदा थोडा लाल होईपर्यंत शिजू देते. नंतर त्याच्यामध्ये मी टोमॅटो घातलेला आहे. हे सर्व मिश्रण एकत्र करून 2 मिनिटं झाकून ठेवूयात आणि शिजवून घेऊयात. टोमॅटो पटकन शिजतो, त्यामुळे ही रेसिपी झटपट होते. तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे आणि ते सगळं एकत्र हलवून त्याच्यामध्ये मी आता जो शिजवलेला भात घेतलेला आहे तो घालते आणि हे छान एकत्र करून घेऊयात. ज्यांना टोमॅटो खूप आवडतो त्यांनी नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप छान लागते आणि पटकन होते. आता मी हे छान हलवून घेतलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये वरून कोथिंबीर घालणार आहे. छान सगळीकडे पसरून घालणार आहे कोथिंबीर आणि हे छान मी सर्व हलवून घेणार आहे. आता आपण हे सर्व 2 मिनिटं झाकून ठेवूयात. टोमॅटो राईस आपला तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा टोमॅटो राईस आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.